राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी. आजपासून भाजपसोबत राजकारणाची नवी सुरुवात करणार असल्याचं म्हणत अशोक चव्हाण यांनी भाजप पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब केलाय. थोड्याच वेळात फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार असल्याची अशोक चव्हाण यांनी माध्यमांना माहिती दिलेली आहे.
चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर आज त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होत आहे. थोड्याच वेळामध्ये अशोक चव्हाण भाजप कार्यालयामध्ये दाखल होणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हा जो पक्षप्रवेश आहे तो होणार आहे. आपण पाहू शकता भाजपची कशा भाजपच्या पक्ष कार्यालयाबाहेर कशा पद्धतीने तयारी केली गेलेली आहे. थोड्याच वेळात अशोक चव्हाण हे या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांचा जो पक्षप्रवेश आहे तो भाजपमध्ये होणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसला हा खूपच मोठा धक्का मानला जात आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत अनेक आमदार देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. राजूरकर हे देखील आता पक्ष कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात देवेंद्र फडणवीस हे जे आहेत ते देखील इथे दाखल होणार आहेत. असं सांगण्यात येत आहे की अशोक चव्हाण यांना जी राज्यसभेची उमेदवारी आहे ती देण्यात येणार आहे. उद्या अशोक चव्हाण राज्यसभेची उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्याच कुठेतरी पार्श्वभूमीवरती आज जो हा पक्षप्रवेश सोहळा इथे होत आहे. थोड्याच वेळात देवेंद्र फडणवीस असतील किंवा मग चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि अशोक चव्हाण असतील हे थोड्याच वेळात पक्ष कार्यालयात पोहोचत आहेत आणि थोड्याच वेळात त्यांचा आता आज भाजपमध्ये हा जो आहे पक्षप्रवेश होत आहे. कॅमेरामॅन अरविंद सह मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
Bhajap कार्यालयाबाहेर सध्या जोरदार तयारीही सुरू आहे. आपण पाहतोय माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आज अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि अशोक चव्हाण यांनी सोमवारी congress सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा हा दिलेला होता. त्यानंतर आज ते भाजपमध्ये प्रवेश करतायत.